नमस्कार प्रेक्षकांनो, तुला शिकवीन चांगलाच धडा मालिकेच्या उद्याच्या भागात काय खतरनाक ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या अगोदर छोटीशी रिक्वेस्ट, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. आता भुवनेश्वरी पण शाळेमध्ये आलेली असते. ती फुलपगारे सरांना म्हणू लागत असते की एकदाची शाळा बंद करून टाका, या शाळेमधनं आम्हाला एक रुपयाची पण उत्पत्ती होत नाही आहे, उलटं तुम्ही या शाळेसाठी आमच्याकडनं फंड मागत राहता नुसतं. हेच फुलपगारे सर पण म्हणू लागत असता, का हो या शाळेमधनं उत्पत्तीची अशा काय भाषा करताय बरं तुम्ही, ही शाळा हे काही एक बिझनेस नाही, याच्यामधनं उत्पत्ती होईल, शाळेमध्ये असंच चालू असतं. हेच भुवनेश्वरी म्हणते, आम्हाला ते काही बी सांगू नका, तुम्ही एकदाची शाळा बंद करायची म्हणजे करायची. हेच फुलपगारे सर पण म्हणू लागत असता, मुलांचं काय होईल, त्यांच्या भवितव्याचं काय होईल, त्याचा तुम्ही एकदा तरी विचार करा भुवनेश्वरी मॅडम. हेच भुवनेश्वरी पण म्हणते, आम्हाला त्याच्याशी काही बी घेणं देणं नाही, एकदाची शाळा बंद करायची असं म्हणून भुवनेश्वरी पण तिथून निघून जाते. आता फुलपगारे सरांना प्रचंड टेन्शन आलेलं राहतं. आता फुलपगारे सर पण लगेच अक्षराला बोलावून घेतात आणि ते म्हणतात की भुवनेश्वरी मॅडम आल्या होत्या, ते शाळा बंद करायचं बोलत होत्या. अक्षराला पण धक्का लागतो आणि ती बोलते, हे काय दरवेळेस बरं असं भुवनेश्वरी मॅडम बोलू लागत असता, एकदा नाही त्यांनी चार चारदा केल्या शाळा बंद करा बंद करा असं, आपल्याला याच्यावरती काहीतरी ठोस केलंच पाहिजे, एकदा त्या भुवनेश्वरी मॅडमचा आहे ना खरा चेहरा अधिपती समोर आणलाच पाहिजे. आता अक्षराला एकदम धक्का लागलेला राहतो. आता अक्षरा पुढे काय करेल हे पाहणं तर फारच रंजक ठरेल. आता अधिपती पण ओमकारशी बोलू लागत असतो की मास्तरीनबाईंना जे हवं ना ते मी एकदाचं देऊन टाकेल, त्यांना घटस्फोट हवाय ना मी तो त्यांना एकदाचा देऊनच टाकतो, जे काही एक नातं आहे ना ते एकदाचं संपवूनच टाकतो. हेच ओमकार पण म्हणतो, हे काय बोलतोय भावा तू, असं का बोलतोय तू, घटस्फोट देऊन टाकेल म्हणजे तू तर वहिनींना घ्यायला जाणार होता ना घरी, तुमच्या मनामध्ये जो काही एक गैरसमज होता, जो काही गैरसमज निर्माण झाला होता तो तू दूर करणार होता ना. हेच अधिपती पण बोलतो, अरे किती दिवस किती दिवस हे असंच चालू देऊ, त्यांनी घटस्फोटाची नोटीस पाठवली, आता याच्या व्यतिरिक्त मी काय करू शकतो, त्यांनी घरात बी नोटीस पाठवली, फॅक्टरीमध्ये बी नोटीस पाठवली, असं काय करताय बरं ते. आता चारू सर पण अक्षराच्या घरी पोचलेले राहतात. आता चारू सर पण घरच्यांना म्हणू लागत असता, प्लीज तुम्ही अक्षराला परत घेऊन या. आता चारू सरांना कळल्यावरती ही भुवनेश्वरी शाळा बंद करणारे, पुढे चारू सर काय करतील हे पाहणं पण फारच रंजक ठरणार आहे. कारण की मागच्या वेळेस भुवनेश्वरीने अक्षराला शाळेतनं बाहेर काढायचा एक प्लॅन रचला होता, तो अधिपतीने तर फ्लॉप केलाच होता. ह्यावेळेस पण अधिपती फ्लॉप करेल का त्या भुवनेश्वरीचा प्लॅन, मालिकेत नेमकं पुढे काय ट्विस्ट येईल हे पाहणं तर फारच रंजक ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अधिपती भुवनेश्वरीचा प्लॅन फ्लॉप करेल का नाही ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच मालिकेचे अपडेट जर का सर्वात आधी जाणून घ्यायचे असतील ना तर आपल्या ह्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.